पिंपळेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पाहिला तहसीलचा कसा चालतो कारभार. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील पिंपळेश्वर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयात नेमका कसा कारभार चालतो याबाबत माहिती जाणून घेण्यासाठी तहसील कार्यालयातल्या विविध विभागाचा फेरफटका मारत नवीन वर्षाची सरप्राईज भेट दिली आहे. हे मुलं आहेत आष्टी शहरातल्या पिंपळेश्वर इंग्लिश स्कूल विद्यालयातील. या मुलांना आष्टी शहरातील तहसील कार्यालयात नेमका कसा कारभार चालतो याबाबत शाळेतल्या सर्व शिक्षकांनी नवीन वर्षाची सरप्राईज भेट घडवली आहे. या मुलांनी तहसील कार्यालयातल्या प्रत्येक विभागात नेमके कामकाज कसे चालते याबाबत जाणून घेतलंय. विद्यार्थ्यांनी तहसीलदार वैशाली पाटील यांना विविध प्रश्न विचारले. यावेळी तहसीलदार पाटील यांनी तशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांना मनमोकळ्यापणानं उत्तरे देऊन सर्वांचे मन जिंकलेत. याबाबत इथल्या विद्यार्थ्यांनी Aaj Marathi शो बोलताना तहसील कार्यालयात नेमकं पाहून काय वाटलं अशा बोलक्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकूणच काय तर नवीन वर्षाचा नवीन फंडा तहसील कार्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना माहिती मिळाली आहे. त्यामुळे विद्यार्थीही जाम खुश झालेत. पाहुयात याबाबतचा एक खास रिपोर्ट.
नवीन वर्षाचा वेगळा काहीतरी उपक्रम राबवावा, नवीन संकल्प, नवीन काहीतरी करावं, या संदर्भात आष्टी शहरातल्या पिंपळेश्वर इंग्लिश स्कूलच्या वतीने आष्टी येथील तहसील कार्यालयाला भेट दिली आणि तहसील कसं असतं, कशा पद्धतीने चालतं त्यांचं कामकाज, आपल्यासोबत या शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू. तुम्ही तहसीलचं कामकाज कसं पहा पाहिलं, काय वाटलं पाहून काय?
आम्ही म्हणजे आज नवीन वर्षाची अ, स वर्षाच्या निमित्त मॅम आमचे शिक्षक आम्हाला इथं घेऊन आले. आम्हाला फार आनंद झाला. तर आम्ही या तहसीलमध्ये बराच वेळ असं फिरलो फिरलोत व माहिती घेतली. इथलचे जे कर्मचारी आहेत ते खूप फ्रेंडली आहेत. त्यांनी आम्हाला सगळ्या म्हणजे सगळ्या विषयांविषयी अशी माहिती दिली.
म्हणजे काय असतं, तहसील हे तालुक्यातलं प्रमुख कार्यालय असतं. तालुक्यातलं कुठलं काम करायचं म्हणलं तर तहसीलला यावं लागतं. तुम्ही येताना जाताना बाहेरून बघत असताल, पण प्रत्यक्षात आज तहसीलमध्ये येऊन पाहिल्यानंतर काय वाटलं?
म्हणजे आम्हाला असं वाटायचं की अ, काय असेल या तहसीलमध्ये, आम्ही आधी आलोच नव्हतो. पण आज आल्यावर कळालं की खरंच इथं खूप मोठं म्हणजे किती जबाबदारी असते इथं, की किती मोठे मोठे कामं इथं होतात, की किती अ, म्हणजे जुने असे पुरावे या तहसीलमध्ये आपल्याला आढळतात.
अ, तहसीलदार मॅडमला भेटली का तू? काय विचारलं का प्रश्न एखादा?
हो, ॲक्चुअली त्यांना भेटल्यानंतर आम्हालाच फार उत्साह झाला किंवा महिला आम्ही पहिल्यांदाच बघितली तहसीलदार म्हणून, म्हणून आम्हाला फार प्रोत्साहन भेटलं त्यांच्याकडून.
काय म्हणल्या, एखादा प्रश्न वगैरे विचारला का?
हां, त्यां आम्ही त्यांना विचारलं तुम्ही कोणत्या परीक्षा दिल्या, तर त्यांनी आम्हाला फार एक एक गोष्ट फार अ, छान सुंदर पण पद्धतीने सांगितली.
तू काय अ, काय वाटलं तहसील बघून काय?
मला इथे तहसील बघून खूप आनंद झाला आणि आपण पण इथं यावा, म्हणजे मी पण इथं या ठिकाणी असलं पाहिजे असं मला वाटतं. जेव्हा पहिल्यांदा मॅडमला पाहिलं, मॅडम याच्या अगोदर पण एकदा दोनदा शाळेत आला, मॅडमला असं पाहून त्यांच्या जागेवर आपण पण असावं, मॅडमसारखं आपण पण इमानदार त्यांच्यासारखं असावं असं मला वाटतं. तर मॅडमचं इथल्या सर्वच कम कर्मचाऱ्यांचं काम काज सर्व खूप छान आहे. तर मला पण इथे येण्याची इच्छा आहे.
भविष्यात तहसीलदार हो वाटतं.
हा, म्हणजे आता पाहिलं होतं.
अजूनही काही आपल्यासोबत विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू की तुला काय वाटलं तहसील बघून, काय सांग?
चांगल्या प्रकारे माहिती दिली आम्हाला, सगळे रूल सांगितले तहसीलचे.
काय मॅडमला एखादा प्रश्न वगैरे विचारला का?
हा, आम्ही सगळं विचारलं, कोणते कोणते रूलला काय काय कागदपत्र लागतात ते सर्व आम्ही माहिती.
अजून आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू अ, क- काय विचारलं तहसीलदार मॅडमना, तहसील बघून काय वाटलं तुला?
आधी आम्हाला तहसीलमध्ये यायचं म्हणजे यायचं इतकं मोठं सरकारी कार्यालय, तालुक्याचं सर्वात मोठे सरकारी कार्यालय, आम्हाला भीती वाटायची. पण आज तहसीलमध्ये येऊन आम्हाला सर्व प्रकारची माहिती भेटली, महसूल आणि सर्वच प्रकारचे, म्हणजे पुढे जाऊन आम्हाला कशी गरज लागणार आहे आणि इकडे यावं पण लागणार आहे याबद्दल सर्व माहिती आम्हाला.
आजपर्यंत नुसतं तहसीलवर मोर्चा, तहसील मध्ये असं होतं, अशा बातम्या वगैरे तू वाचल्या असते ना, ऐकलं असेल, पण प्रत्यक्षात तहसीलमध्ये आल्यानंतर कसं वाटलं काय?
तहसील म्हणजे असं काही जास्त हे नाही, इथले कर्मचारी अ, खूप फ्रेंडली आहेत आणि आम्हाला इथून माहिती भेटते आणि कसल्याही प्रकारचे म्हणजे इथे अ,
कुठलं काम करायचं म्हणलं तिथे यावं.
हो.
अजून काही विद्यार्थी आहेत, त्यांना आपण विचारू की तुला काय वाटलं, काय बघितलं तहसीलमध्ये?
मला तहसीलमध्ये आल्यानंतर खूप भारी वाटलं. जसं की मला जास्त महत्त्व म्हणजे मला सगळ्यात जास्त आवड निवड निवडणूक या क्षेत्रात आहे, तर मी त्यांना निवडणुकीबद्दल खूप सारे प्रश्न विचारले. त्यांनी मला त्याची उत्तरही खूप चांगली दिली.
काय विचारलं?
त्यांना मी विचारलं की जर आपल्याला समज काही होईत असेल आमदार, कुठे नगरसेवक हे, तर आपलं वय काय लागतं, आपल्याला त्याच्या अटी काय असतात, त्यांनी आम्हाला ते खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितले.
हा. तुला काय वाटलं, काय विचारलं?
अ, तहसीलची सगळी वर्किंग सिस्टम बघून आज मला असं वाटत आहे की तहसील हे इतकं मोठं कार्यालय असून इथे एकदम सिस्टमॅटिक सगळी पद्धतीने सगळे कामकाज होते, सगळे म्हणजे एक एक अ, इकडचं तिकडं न होता.
एखादा कर्मचारी अधिकारी हो वाटतो तो हे बघितल्यानंतर काय वाटतं?
नाही, ते आता नंतरच आता.
अजून काही विद्यार्थी आहेत, त्यांना आपण विचारू, तुला काय वाटलं, काय सांग?
आम्ही इथल्या कर्मचाऱ्यांना खूप सारे प्रश्न विचारले आणि त्यांनी आम्हाला त्याचे चांगले उत्तरं दिले, मग आम्हाला समजेन असं सांगितलं आणि इथे येऊन आम्हाला आहे ना खूप ज्ञान मिळालं, कारण आम्ही आता पुढे जाऊन अ, इथे येणार आहेत, त्याच्यामुळे त्यासाठी सुद्धा आम्हाला मदत झाली खूप.
तुला काय वाटलं, काय सांग?
खूप चांगलं वाटलं, कारण पहिल्यांदाच मी तहसीलमध्ये आलतो. तिथलचं वर्किंग सिस्टम पाहून खूप बरं वाटलं. तहसील मॅडम क ते आपलं तिथलचा स्टाफ बिप्स खूप चांगला आहे.
तर.
तुला काय वाटलं, काय सांग?
मी आता पहिल्यांदाच तहसीलमध्ये आलतो. मला आधी तहसीलचं काय माहीत नव्हतं, पण आज मला सगळं माहिती मिळलेली आहे. सगळं स्टाफ पण ते सगळं चांगला आहे.
आपण पाहिलं की तहसील कार्यालयामध्ये कसं काम चालतं, कसं तहसीलचं कामकाज असतं. शाळेतले विद्यार्थी जर तहसील कार्यालयात आले तर वेगवेगळे अनुभव त्यांना पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. काही विद्यार्थ्यांनी तहसीलदार मॅडम यांना पण प्रश्न विचारले. अशा पद्धतीने नवीन वर्षाचे अनोखा उपक्रम या विद्यार्थ्यांना पाहायला मिळाला. विशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.